तुला कसं वाटतं गाडी घेतल्याबद्दल आपण?
मला खूप हॅप्पी फील होतंय की माझ्या पप्पांनी आज नवीन गाडी घेतली आहे आणि मी मला खूप काय बोलायचं आहे त्यांच्याबद्दल. त्यांनी खूप अ, मेहनत केली आहे. आमची थर्ड कार आहे आता, म्हणजे आमच्या घरामध्ये थर्ड नाही, I think so six seven car असेल ही आमची. तर पुढे पुढे दाखवतो काय होतंय ते आम्ही तुम्हाला. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
जय एकविरा मित्रांनो, आज मामाचा वाढदिवस आहे आणि मामा तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज आमच्या मामाने नवीन गाडी बुक केलेली आहे आणि ती आम्ही आता घ्यायला चाललेलो आहे. आणि माझ्या कोण कोण सोबत आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो आणि गाडी कोणती आहे ते पण तुम्हाला दाखवून मी ब्लॉगमध्ये, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा आमच्या बाईची तयारी कशी झाली आहे. कुठं आले आता? समोर चालले दुकान आहे बघा. आमचा वीर अजून तयारी करते, अंग धुवायचा पत्ता नाही तर काय नाही. मरची बघा सर चिकना झाले रे, टाकाटाक हिरो आमचा पोऱ्या समर पाक. तर चला आता येतो आम्ही जाऊन. आता आम्ही तिघं पण चाललोय बघा, एक दोन तीन, तिघं पण चाललोय. पहिले वीरला कपडे घ्यायला, त्याने अजून कपडे नाही घेतलं नवीन चांगलं. तर पहिले आता त्याला कपडे घेतो, एक चांगला शर्ट ना रे, चांगला शर्ट घेतो त्याला. कसा हा केले बापूचा डाबा झाला ना बाई हिरो. मॅगी खाऊन आमची झालेली आहे सगळ्यांची. आता आम्ही निघलो सगळं गाडी घ्यायला. तर चला जाऊया आपण आता शोरूमला आणि कोणती गाडी घेतली ते पण तुम्हाला मी दाखवतोय. आणि बघा यश आहे माझ्यासोबत,
साधा काम ना आपला ना, साधा काम नसतं आपला.
साधा काम नसतं दादा. आता आमच्यासोबत आमचा मोठा मामा पण आहे बघा. मामा गाडी घ्यायला आमच्यासोबत मामा आणि लगेच आमचा यश जोडी, बापलेकाची जोडी अशी गाडी घ्यायला चालले शोरूमला. आता आलो आम्ही महिंद्राच्या शोरूमला. बघा मामाची एंट्री धमाकेदार महिंद्रा शोरूम.
इंडिवेअर six seven double nine मामाची. हे बघा आमची माणसं आधीच पोचल्या. वीरनिचा फोनो म्हणला होतं गाडी गाडी काय समर शेठ बघ आता शेठ.
अण्णा निघला का?
काय बोलतोय?
आणि तुम्हाला लवकरच मी दाखवणार आहे कुठली गाडी घेत घ्यायला आलोय ती आम्ही. चालेल चालेल. बघ आई पण आमची आलेली गाडी घ्यायला, पूर्वा, अंशिका आणि दीदी पण. बघा ही बघ सलोनी, सलोनी का ही सलोनी, हिचं नाव काय? काय लावण्या. सगळी गँग आली आमची. बघा मामा, मामा बसे प्रभास, प्रभास तर पहिलेच आले. हॅलो हा
घ्यायचे स्कॉर्पिओ न बसले थारमध्ये गाडी. काय बोला यो बा बोनट खोलायला चालले. यो तर चालवले पोऱ्या.
तू चालवले.
रॉक्स बघणार आम्ही पहिले. अजून नक्की माहित नाही आम्हाला कुठली गाडी घ्यायला आलो. आम्हाला माहित आहे, तुम्हाला सांगायचं ना, डायरेक्ट गाडी दाखवतो कुठली घ्यायला आले ते. सरप्राईज आहे.
मस्त ना.
मस्त आहे र बसायला, बसायला मस्त आहे र, बारा वाटतं.
पोरा बसले.
बसा माखवा गाडी.
आपला शोरूम ना.
मला काय वाटतं कुठली गाडी घेतली असेल आम्ही, जर बघायच्या आधी व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कुठली गाडी घ्यायला आलो आम्ही महिंद्रा शोरूमला. नंतर व्हिडिओ पुढे बघा, कमेंटमध्ये सांगा नक्कीच मला का कुठली गाडी घ्यायला आलो असेल महिंद्रा शोरूममध्ये. आणि व्हिडिओ नंतर पुढे बघा. बघ गँग आमची गँग कशी आले एकदम. गाडी आमची गँगला पूर्णपणे आवडलेली आहे आमच्या. आणि आई पण आमची आलेली आहे, आईला जामच गाडी आवडलेली आहे, गाडी बुकिंग केलेली. त्याच्यामुळं
आणि
<laughs> बघा सगळं बघतात. महिंद्रा थार, महिंद्रा थार, स्कॉर्पिओ आणि एक्स व्ही सेवन हंड्रेड यापैकी कुठली गाडी आम्ही घेतली असेल ती कमेंट करा आणि नक्कीच सांगा कमेंटमध्ये व्हिडिओ बघायच्या आधी. ती बघा थार. मामा, मामा स्वतः आले आमचा मोठा मामा गाडी घेण्यासाठी. चावी मामा तुझ्या आता घेतल. गाडीची चावी आले. या गाडीची चावी कुठल्या गाडीची चावी आहे? थार, स्कॉर्पिओ का एक्स व्ही सेवन हंड्रेड आणि स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ आणि अजून एक्स व्ही सेवन हंड्रेड नाही, बाहेर आहे, ते आणायला गेले. तीन गाड्यांपैकी एक गाडी घेऊन जाणार आहेत. तर बघू, तुम्हाला दाखवतो कुठली घेऊन जाणार आहेत ते आम्ही. मग आम्हाला दोन्ही पण गाड्या आवडलेल्या आहेत त्या, बघूया. वीर भाई सांगेल ती गाडी घेऊन जाऊ.
थार घ्यायचे हो मला, थार घ्यायचे बरं.
हा मजबूत आहे का? समरचा म्हणणं आहे तो मजबूत नाही, थार बोलतोय. मग आमच्या समरला जरा कन्फ्युजन आहे, ते गाडी थार बोलतो मजबूत नाही बोलतो, ते तुटल बोलतो लगेच बसले होतं ना रे.
हे बॉक्सा काय दाखवलं मी?
घे आता घे, मग काय कर, हा कमी कर. दीदीची आवडती गाडी घेतलेली आहे, पूजा करायला पण दीदी.
हे नुसतं पिठी साखर उडवतंय, पिठी साखर उडवतंय आपला काला.
पेढे घे पेढे.
आणि आता आमचे हरिग्रामचे पंडित शेठ आलेले ते बघा केक घेऊन.
जय श्रीराम.
जय श्रीराम. शेठ बघा या शेठ.
नमस्कार नमस्कार, बरे आहेत ना?
हा
पिंटे शेठ जिंदाबाद.
आणि आता आमची सगळी गँग आलेली आहे बघा, सगळी गँग आलेली आहे. आता आता आमची गाडीची पूजा करायला घेणार आहेत. आता गाडीची गँग मग टोली आता पूजा करायला घेणार आहेत गाडीची बघा.
इथं थांबो, तिला पण घे, मागचीला मागचीला पण घे.
दरवाजा उघड आता थांब.
अहो थांब ना.
या
ए दादा ये मागे, ए मागे,
जल्दी या. थांबव थांबव.
ते बाई बोले ना.
उघड गाडी.
हा उतर. हा घे तिला.
बाकीचे उतरा आता.
एक ग्रुप एक बाकीचे उतरा ना. चला घ्या, इथंच थांबा.
तर सगळेजण आम्ही गाडी घ्यायला आलोय बघा. सगळेजण आता गाडीची पूजा करायला आलोय. गँग आमचे विकास भाई पण आले आहेत
वावंजाचे सरपंच.
नमस्कार निलेश भाई, कधी आले तुम्ही?
आणि शेठ पण आले बघा आमचे स्वतः केपी भाई, बिअर शॉपचे ऑनर, बिअर शॉपचे ऑनर आहेत
केपी बाय.
जय श्रीराम.
ते केपी भाई.
हमें जो करना है हमारा प्रोसीजर चालू था.
आणि आता वीरबाईंनी साईन केलेली आणि दिदीनी आता गाडी. <laughs> यश नुसतं आमचं असतंय आणि विकास शेट बसणार आमचं. चला, तुला कसं वाटतं गाडी घेतल्याबद्दल? आपण
मला खूप हॅप्पी फील होते की माझ्या पप्पांनी आज नवीन गाडी घेतली आहे आणि मी- मला खूप काय बोलायचं आहे त्यांच्याबद्दल. त्यांनी खूप अ, मेहनत केली आहे. आमची थर्ड कार आहे आता, म्हणजे आमच्या घरामध्ये थर्ड नाही, I think so six seven car असेल ही आमची. तर पुढे पुढे दाखवतो काय होतंय ते आम्ही तुम्हाला. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
आणि बघा, हीच आमची ती कार आहे जी आम्ही घेतलेली आहे ती. आता तुम्हाला समजेलच लगेच थोड्या वेळात कपडा काढल्यानंतर का कुठली आहे ती. बघा, आता कपडा काढल्यानंतर आपल्याला समजणार आहे कोणती गाडी घेतलेली आम्ही.
याचे चेक चालले, काकांचा विचार चालले वाटतं. बसले बिसले तर रिक्षात बघू शकता.
टेम्पो चालून दमलेले आहेत, आता रिक्षावरती येणार आहे.
आपण आता पूर्वाला ना आन्सेला विचारू काय दोघींची फिलिंग आहे, तुम्हाला कसं वाटतं गाडी घेतली त्याच्याबद्दल?
आम्हाला खूप आनंद होते, आमच्या मामाने गाडी घेतली एवढंच.
एवढा? आणि तुम्ही किती वाजता आले गाडी घ्यायला इथे?
सकाळी साडे अकराला.
आता वाज
साडे अकरा वाजता.
हा का?
आता किती वाजलं?
आता दोन.
या मामाला घ्या, त्यांचं भाषण खूप सुंदर असतं. बघा घ्या.
आणि शैलेश शेठ हे हरिग्रामचे आले गाडी घ्यायला.
या माझ्या दोन भाच्या हे काय बोलता इकडे ना, आता बघ चालले तिकडे चालले. हा मग आता बॉलर राग येतो बघितला काय म्हणजे काय त्याच्याबद्दल काय गाडीबद्दल कसं भारी वाटतं?
भारी वाटतंय आम्हाला.
हा?
भारी वाटतंय.
काय भारी वाटतं?
गाडी घेतली.
गाडी घेतली, कोणी घेतली?
मामानी.
आणि आता त्यांच्या उद्घाटन ते कोण?
आम्हाला काही बोलायची गरज लागत नाही, आमचे मामा बोलायला आहेत. हरिग्रामवरून समालोचक आणले.
साईडला लावायला पाहिजे का काय?
काय नाही लावायची गरज. डगडी
नको लावू थांब. एक कॅमेरावर तूच बोल, कॅमेरावर तूच बोल बरं.
थांबा पप्पा, आठ मिनिट झाले. फोन पकड माझ्या हातात पप्पाचा. व्हिडिओ दिसेल.
केला ना मग.
पाहिजे पाहिजे.
X U seven hundred.
बघा, एक्स व्ही सेवन हंड्रेड घेतली ना.
हो, घेतली.
<laughs> मामाने घेतली आमची नवीन गाडी एक्स व्ही सेवन हंड्रेड. बघा, सकाळपासून आलतो आम्ही गाडी घ्यायला, आता गाडी फायनली आम्हाला भेटलेली आहे.
थांबा थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
तर गाडीची पूजा चालू आहे.
गणपती राहते
आणि हार बघा किती मोठा आणले आमच्या वीरने.
समर्पयामि. खण्डचन्दनं गन्धाक्षरं ताम्बूललक्षणां बलमस्तु.
गाडी पण मोठी आहे, मग हार पण मोठा पाहिजेच ना.
श्रीखण्डचन्दनं दिव्यगन्धाढमनोहरं
आई आमची एकदम खुश आहे. आई, कसं वाटतं तुला आज? बरं वाटतं ना?
जिंदाबाद.
<laughs> आई जिंदाबाद.
खण्डचन्दनं दिव्यगन्धाढमनोहरं विलेपनं कर्माङ्गदेवताय नमो नमः.
यश भाई आमचा आणि वीर भाई आता हार लावणार गाडीला.
कसं बरोबर वाटतं. पोरगा पण चांगला आहे आमचा निलेश.
विचारलं आईला, आईला कसं आलंय? हा.
निलेश भारी आहे. निलेश नाही गाडी गाडी घेतली, बरा वाटतं, चांगला वाटला.
पुष्पमालां समर्पयामि. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो. सेंटर घ्या.
कुठं बांधायचं?
खंडचंदनं देवगन्धाढमनोहरं गन्धाक्षतं समर्पयामि. अक्षदाक्षदाचन्दनं मल्लादनीय फुलाची पाकळ्या पुष्पं केवलं समर्पयामि. मल्लादनी सुगन्धिनी वलस्तादनी प्रभो मया व्रतानि पूजार्थे पुष्पं प्रतिगृह्यतां. शेवंतिका फुलचम्बकबालनव्ये पुन्नागजातिकरवे रसाल पुष्पे बोनेट लावून घ्या. बाकी पूजा, बाकी सगळी पूजा अक्षदावा हरिद्रां अक्षदाचन्दनं गन्धाक्षतं ताम्बूलक्षणां समर्पयामि. माल्यादनी सुगन्धिनी महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ओवाळा गाडीकडे बघा, ओवाळा ओवाळा. कॅमेऱ्यात नको बघू, गाडीकडेच बघ.
हे पाणी आण बाबा, आण लय घशान दूर गेले. गणपती बाप्पा
मोरया.
ठेव अजून चार पाच घे.
तुला गेलेलेस.
हे घे पाणी आता.
आमचं समरबाई बघा, समरबाईची निलय गडबड आमच्या असते बारा महिने.
मग जा दर्शन
मामाच्या हस्ते नारळ फोडणार आम्ही.
पाणी टाक.
वीरभाईच्या हस्ते झालेला आहे.
नारळ टाक पाणी.
मामा घे चल.
इकडनं इकडनं तिकडे कुठं आता बोर इथं इथं बोर असा.
ए, तू इकडे ये मित्रा, अ, मित्रा.
नाही, मी नाही गाडी त्याला सांगतो फोडायला.
ए इथे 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 मामा इथे असं बोल गाडी.
इकडे इकडे गाडी का फोटो कर ना.
उलटा कसा उलटा कसा फोडून तुम्हाला भाई?
अरे यो इथं घे ना, यो यो इथं घे. थांब.
हा तो बरोबर.
अरे गाडी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. एक फटके आहे, ताकद आहे ना मग.
पंडित झालं बघ.
चल, घे पटापट. केपी भाई कुठे आपला? एक रे
जय श्रीराम.
शाहरुख खान आहे त्याच्यावर.
हा? गोपीने एक फटक्यान बोलायला त्याला दोन फटके.
तुला मामा ना ऐकायचा.
हा?
हॅलो.
आणि मामाच्या बड्डेचा केक आम्ही आता गाडीजवळ कापणार आहे सगळं जण.
चले जाऊया आता, मी जातोय नारळ फोडायला, त्याच्यामुळे बघूया काय आहे ते.
सगळी
आज का निघला या जांभा?
भारी निघला उलट, पण ती जाईल आपल्या मागची.
आता बोल इकडे तुला कोंबडी कापायला बसले.
इज्जत घाल.
आलं का? मी आलं का? आता नारळ फोडलेला आहे, त्याच्यामुळे आता बघूया. वीरभाई जिंदाबाद, एकच वीरभाई जिंदाबाद. चला.
बाबू तुला आहे का बघ नारळ.
बरं झालं, घेत ना आता. आता उंट बनवा. अनंता शेठ जिंदाबाद.
नाही नाही ते पिशवी घे ना. तू तिकडे ये, मागे ये जसा.
मागे आहे का तुझी?
आई इकडे हो.
समर.
समर इथे, समर तू इथे, समर.
आई इकडे साईडलाच आहे.
राहू दे, राहू दे.
हात वरती करून सगळ्यांनी ओरडायचा केक कापल्यानंतर.
तू का पण
One two three start.
Happy birthday to you, happy birthday to you. त्याचा बर्थडे बर्थडे कोणता?
मामाचा बर्थडे.
गाडीला बरं, गाडीला
गाडीला भरला.
गाडीला
आणि अनंत बायकडून मामाला गिफ्ट.
केक केक ठेव साईडला.
Thank you so much पप्पाला गिफ्ट दिल्याबद्दल.
थोडा तर बघू दे काय आहे.
जिलेबी दिला चाया होता तिरुपती बालाजी.
पेढा आहे का?
यावर्षी डायरेक्ट गोल्डन गोल्डन.
आता गिफ्ट बघू आपण काय दिलंय अनंताबाईनी.
आनंदबाईंनी काय दिलेलं आहे गिफ्ट? एक खोलत आहे.
सगळ्यांच्या नजरा गिफ्टकडे येते बघा.
दीदी एक खोलत आहे, गिर बघत आहे आणि सगळे बघत आहेत.
सगळ्यांच्या नजरा.
बघू काय आणि आता समर आहे गोपीनाथ सुभाचा पोऱ्या समर.
समरची जास्तच नजर आहे जरा. हो, बघूया आता.
आवाज द्या जरा एक. एक नंबर.
आणि अनंताबाईनी हनुमंताची गदा दिलेली आहे.
गोल्डची आहे ती पण.
गोल्ड. गोल्डची आहे ती.
वा वा वा, thank you आनंदबाई.
दादा ये ना.
आम्ही आम्ही डबल डबल दुसरा एक कॅन थोडी होणार आहे काम.
अण्णा ये. एक फोटो काढ.
एकच का रो ये तिथे ये.
विवेकानंद.
चांगला आले ना काली.
आता घे अशी तू फोटो.
यांचा काय बघा चाललंय, यांचा खादीचा काम चाललंय. तिकडे फोटोशूट चाललंय, इकडे खादीचा काम चाललंय. बघा. यांचा खाद्य केक काय झुंबरलाय. आणि तुम्हाला गाडी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
लय भारी गाडी.
आईला आता आमच्या लयच आवडले गाडी. आणि शैलेश भाई तो टॉट मागलं बघ भाई केकमध्ये.
आलेले आहे त्याच्यामुळे केक आलेले केक कसा ते पंडित भाऊ केक आणलेले आहे त्याच्या त्याच्यामुळं पिंट्या भाईचा बर्थडे पंडित भाऊ केलेला आहे इथेच.
फोटो बघू दे.
पिंट्या भाई जिंदाबाद.
फोटो.
आमचा वीर भाई आता गाडी चालवायला बसला ड्रायव्हिंगला. नवीन गाडीची ड्रायव्हिंग आमचा वीर भाई करणार आज. हे बसलं बघा गँग आमची.
तिकडे पाय दोनवाला.
पाहिजे होते तिथं कोणी येईल ना तो.
चष्मा देते, चष्मा दे.
आणि मागे घ्यायचा पहिला गेर, यो पहिला गेर.
आता गाडी घेऊन झालेली आहे आमच्या आणि गाडी घेऊन आता सगळेजण आम्ही निघलेलो आहे. बघा मामा पण माझ्यासोबतच आहे. आम्ही सगळं गाडी घेऊन निघलेलो आहे. आता जाणार आम्ही घरी डायरेक्ट तिथला. तर चला.